Raigad जिल्ह्यात गुन्हेगारीवर लोखंडी मूठ ठेवणाऱ्या आणि डॅशिंग कामगिरीसाठी प्रसिद्ध असलेल्या जिल्हा पोलीस अधीक्षक आँचल दलाल यांनी शनिवारी पेण येथील श्री अंबिका माता मंदिरात आयोजित गरबा उत्सवाला हजेरी लावून नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा दौऱ्यावर आलेल्या आँचल दलाल यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. सामान्य माणसांच्या प्रश्नांचे निराकरण करणे हे आमचे कर्तव्य असून त्यासाठी माझे दालन नेहमी खुले आहे, असे आश्वासन त्यांनी दिले. पेणमधील जागृत देवस्थान श्री अंबिका माता मंदिरात दररोज संध्याकाळी मोठ्या संख्येने महिला, पुरुष आणि तरुण वर्ग उपस्थित राहतो. शनिवारी रात्री साडेआठ वाजता पोलीस अधीक्षक दलाल मंदिरात पोहोचल्या आणि नागरिकांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांच्यासोबत पेण विभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, जिल्हा वाहतूक शाखेचे निरीक्षक अभिजित भुजबळ व उपनिरीक्षक निलेश राजपूत उपस्थित होते. कडक शिस्त आणि जबाबदारीची ओळख असलेल्या या महिला अधिकाऱ्यांनी जेव्हा उत्सवात स्वतः सहभागी होऊन नागरिकांशी संवाद साधला, तेव्हा उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत केले. खाकी ही केवळ कायदा व सुव्यवस्था राखण्यापुरती नाही, तर नागरिकांशी मनाने जोडलेली ताकद आहे, हे त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिले. यावेळी श्री अंबिका मंदिर ट्रस्टतर्फे बाबूलाल साखरचंद जैन, जयंतीलाल साखरचंद जैन, राहुल बाबूलाल जैन, चिराग दिनेश कुमार जैन व यश मनोज जैन या जैन बंधूंनी एस पी आँचल दलाल यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या प्रसंगी पेण शहरातील मोठ्या जनसमुदायाची उपस्थिती होती.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.